हाय हॅलो नमस्कार, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज रविवार आहे, त्यामुळे मी आलेली आहे, त्यामुळे आत्ताच नाले केस ओली आहेत, त्यामुळे केसांकडे इग्नोर करा आणि पावडर गन पण काय लावली नाही, त्यामुळे इग्नोर करा. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि लाईक पण करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज गुरुवार आहे, बघू शकताय आमच्या इकडं बाजार असतो थोडा प्रमाणात. मेथीची भाजी आणलेली आहे, फुलं आणलेली आहेत, कोबीचा गड्डा आणलेला आहे. अशा प्रकारे एवढी भाजी आणली आहे आणि कांदे एक किलो आणलेले आहेत, बघू शकता इथे. आणि चहात घालायला आलं लागतं म्हणून आलंसुद्धा आणलेलं आहे, बघू शकताय. मेथीची भाजी विकणाऱ्या त्यांच्याकडनंच घेतले आलं. पंधरा रुपयाला मेथीची भाजी मिळाली मला, आलं पाच रुपयाला दिलेलं आहे त्यांनी. तर अशा प्रकारे गुरुवारचा बाजार आहे. अन्वीसाठी बघा सरप्राईज आहे तिच्यासाठी, पाटी आणलेली आहे आणि चड्ड्या आणलेल्या आहेत. तिला चड्ड्या नव्हत्या म्हणून तीन तीन चड्ड्या आणलेल्या आहेत आणि पाटी आणलेली आहे. सरप्राईज द्यायचा आहे. अन्वी आल्यावर तिचं अन्वी आल्यावर तिचं रिॲक्शन बघूया आता कसं असते ते. अन्वी आता शाळेतनं आली आहे बघा, तिला माहीत नाही काय आणले तिच्यासाठी. अन्वीची रिॲक्शन बघूया, आत्ता शाळेतनं आली आहे. हां अन्वी, सरप्राईज आहे तुझ्यासाठी, सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
ए करताय मला सगळं
अन्वी सरप्राईज झाली, बघू शकताय.
माहिती आहे मला. पाटी आणतेस तू मला, पाटी आणली.
हां आत्ता बघितलीस म्हणून कळलं.
हा कळतंय मला सगळं. पाटी आणतेस तू मला, सगळं कळतंय मला.
हां थांब मी काढून देते.
<laughs>
अगं परत द्यायचे आहे, नाही लिहिलं तर. थांब इथनं काढायला निघतंय. आणले परत द्यायचं आहे, मी उठलं नाही तर मग मी सांगून आणले त्यांना. पाठीवर उठलं नाही तर परत येत. एकदा काढ घ्या.
हा निघली. हा
थांब, पेन्सिल न लिहि, पेन्सिल आणून लिहून बघूया लिहितंय का याच्यावर.
थांब पेन्सिल आणतो. अगं थांब. आईने तरी मला नवीन पाटी आणली, सगळं आणलं.
बघू शकता ही राजा पाटी आहे, एकदम बेस्ट आहे पाटी ही. दुकानदारानं सांगितले आणि तिच्या मॅडमनी पण सांगितले, सगळीजण तिच्या शाळेत हीच पाटी वापरतात. कंपास घेते, कंपासमधली पेन्सिल घेते आता आणि आणि काढून बघते यावर उठते का नाही ते. उठणार शंभर टक्के. सगळीजण हीच पाटी वापरतात.
तिकडचा.
थांब एक.
हां, असं का गं? सरळ काढ की. ए बी काढलीस आणि असं का काढलीस? सी डी काढ की.
चालेल चालेल. पुस- थांब एक मिनिट, पुसायचं आहे की माझी. हा, थांब एक मिनिट, ओला आहे.
हां, ओलं नाही जास्त करायचं. जास्त पाणी लावले की पाटी खराब होती.
कशी अशी चांगलं साहित्य होत्या, चांगलं चांगलं गेलंय मी.
हां, आता अन्वी अभ्यास करणार ना? प्रॉमिस करा अभ्यास करते म्हणून.
करतो अभ्यास.
हां,
थांब एक मिनिट, एक minute. A B C D E
बघू शकता अन्वी Shock झाली आहे, सरप्राईज झाली आहे.
F.
ए बी सी डी काढते.
थांब. A B C D E F G H I हा J K
I L हां M
L M
N O P हां काढ.
O P Q R S S.
S S
थांब एक मिनिट. एस टी यू नाही, यू आहे काय?
हां हां हां, बरोबर आहे.
थांब एक minute. You.
You I you अडकळायला लागले बघा. यू असं.
हा ए बाई, थांब. यू
व्ही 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 असं.
व्ही, मला वाटते व्ही आहे. हा, असलं व्ही आणि डब्ल्यू आणि एच.
हां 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 एक्स Y Z
थांब, वाय.
झेड. नवीन पाटीचा शुभारंभ झालेला आहे. आता आम्ही आम्ही अन्वी आमची अभ्यास करणार आहे म्हणजे प्रॉमिस केले तिनं.
थांब, आजीला आजीला दाखवतो. थांब
आता आजीला दाखवायला निघाली ती. आजीनं पण छान म्हटलेलं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, राजा पाटी आणलेली आहे तिला. ब्लॅक राजा स्लेट म्हणजे राजा पाटी नव्वद रुपयाला मिळालेली आहे मला. बघू शकताय.
थांब, आता इथं हे लिहितो, आता ओ आय लिहितो. थांब.
मला हिवाळ्यासाठी बूट मागवलेलं होतं मीशोवरून, ते आलेलं आहे आता पार्सल. तर बघूया खोलून कसं आलेलं आहे, काय आलेलं आहे.
मी खोललं, मी खोल
आणि मी खोलून दाखवते आमची,
इथलं खोललं.
फाडून दाखव.
कुठं?
यामध्ये असं बूट आहे बघा. यामध्ये बुटामध्ये कागद होता, दोन्ही बुटामध्ये इकडे इकडे काढलेला आहे तो. नऊ नंबर मागवलेले मी. सध्या थंडी खूप आहे त्यामुळे बूट मागवले मीशोवरून मी. नऊ नंबर मागवलेले आहे. कसं येत येते का नाही ते बघूया आता. मस्त आहे, क्वालिटी तर चांगली वाटली.
म्हणून मी मागवलेला आहे बूट हे बूट हे तर आता घालून बघते येते का नाही. बघू शकताय फार थंडी आहे यावर्षी, म्हणून असं बूट मागवलेलं आहे मला. आणि अन्वीचं बूट बघा परवा आणलेलं.
हे बघ.
हां, थंडीमुळं मी बूट घालायला मागवलेले, पहिल्यांदाच मागवले मिशोवरनं. ते मध्ये मध्ये पहिल्यांदाच मिशोवरनं मागवले मी. परफेक्ट बसलेला आहे मला, बघू शकताय. आणि क्वालिटी कलर पण आवडलेला मला, छान आहे बूट हे, एकदम सुंदर आहे. डार्क कलर मुद्दाम वापरला, मळ खपाऊ मागवला आहे मी, मळ खपतो म्हणून. तर आता थंडी जास्त आहे म्हणून हे मी बूट घरात घालायसाठी वा मागवलेले आहेत. चला तर मग कसे वाटले बूट आणि कलर कसा वाटला नक्की सांगा. दोनशे सत्तावीस रुपयाला मिळालेले आहेत मला हे बूट. महाग मिळाले की स्वस्त मिळाले तुम्ही सांगा. सेल नव्हता त्यावेळी घेतलेले आहेत हे. तुम्ही सांगा कलर कसा वाटला बुटाचा. बघू शकता आज रविवार आहे म्हणून आमच्या इकडं इडली चटणीचा बेत आहे आणि आमटी तुरीच्या डाळीची कांदा घातलेली बघू शकता. इथं आमटी हिरव्या खोबऱ्याची चटणी बघू शकता, अशी चटणी आहे. आणि इडल्या केलेल्या आहेत त्याही बघू शकताय तुम्ही. रविवारी आमच्या इकडं काही ना काहीतरी असतंच, इडली चटणी किंवा उत्तापा असं हे असतो. आमच्या अन्वीला इडल्या खूप आवडतात म्हणून तिच्यासाठी खास इडलीचा बेत इडली चटणीचा बेत केलेला आहे. ती कधी आमटी खात नाही, आज तिच्यासाठी आम सप्पक आमटी केलेली आहे, त्यामुळे तिनं आमटी सुद्धा खाल्लेली आहे. चला तर मग तुम्ही पण या माझ्याबरोबर नाश्ता करायला किंवा जेवण करायला. आणि भातसुद्धा लावलेला आहे, त्यामुळे आजचा जेवणाचा बेत असा आहे, इडली च चटणी आमटी भात. तर तुम्हाला कसा वाटला रविवारचा स्पेशल बेत हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुमच्यापैकी कोणाकोणाला इडली चटणी आवडते ते सांगा. आवडला तर शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye bye. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझे ब्लॉग बघत राहा कंटिन्यू आणि लाईक करा, शेअर करा आवडला तर, आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.